नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शामराव पतपेढी पिग्मी एजंट झोरे आणि सर्व पतपेढी ग्राहकांचं उपोषण आठ दिवसांकरिता स्थगित. रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजसेवा संस्थेतर्फे वैश्य भवन येथे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. मदत ग्रुप खेडतर्फे डॉक्टर दिन साजरा. घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना मनरेगा योजनेचे पैसे तातडीने मिळालेच पाहिजेत, खासदार धैर्यशील पाटील यांनी कर्मचारी वर्गाची केली कानउघडणी. आणि गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रेरणेने युवा सेना जिल्हाप्रमुख दर्शनजी महाजन यांच्या वतीने डॉक्टर्स डे साजरा. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड येथील शामराव पतपेढी पिग्मी एजंट झोरे आणि सर्व पतपेढीचे ग्राहक हे उपोषणाला बसले होते. त्यांचे उपोषण आठ दिवसांकरिता स्थगित करण्यात आलंय. एअर ऑफिसच्या मॅडम यांनी आठ दिवसांची मुदतवाढ मागितली असून त्यात कोणती अडचण येऊ नये म्हणून झोरे यांनी उपोषण मागे घेतलंय. आठ दिवसांमध्ये याचा तपास लागला नाही तर पुन्हा एकदा आम्ही जोमाने उपोषण करू, असं देखील झोरे यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यावेळी सर्व पतपेढीचे ग्राहक देखील उपस्थित होते. एअर ऑफिसमधून आठ दिवसात त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही तर आम्ही पुन्हा जोमाने उपोषण करू, असा इशारा झोरे यांनी दिलाय.
हो हो. हे बघा, आज या ठिकाणी झोरे यांनी जे काही उपोषण छेडलं होतं, हे उपोषण आज ए आर ऑफिसच्या माध्यमातून डी डी आर साहेब आणि यांच्या सर्वांच्या दूरध्वनीवरून संपर्क झाल्यानंतर त्यांनी एक आश्वासन लेखी आपल्याला दिलंय की येणाऱ्या आठ दिवसामध्ये ते नोटीस बजावून त्यानंतर येणाऱ्या पंधरा तारखेला ऑडिट रिपोर्ट जो आहे तो ऑडिट रिपोर्ट आपल्याला इथं स्वतः ऑडिटर आणि या आपले डी डी आर साहेब हे इथं उपस्थित राहून तो ऑडिट रिपोर्ट आपल्या सर्वांना सादर करतील आणि तो ऑडिट रिपोर्ट आपल्याला मिळाल्यानंतर पुढच्या कारवाईला सुरुवात होईल, असं लेखी आश्वासन आज या ठिकाणी ए आर मॅडमच्या माध्यमातून आपल्याला यांना देण्यात येत आहे. त्या आश्वासनावर आज आपण आजचं जे काही हे उपोषण आहे हे या ठिकाणी स्थगित करतोय. पण जर का या आश्वासनाला जर का बगल देण्याचा प्रयत्न केला तर मात्र हेच आश्वा हेच उपोषण सोळा तारखेपासून पुन्हा ह्या झोरेंच्या सोबत सगळे ठेवीदार एकत्र येऊन पुन्हा हे उपोषण चालू करतील. आज आम्ही आपल्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून ह्या उपोषणाला स्थगिती देत आहोत. हा घ्या, चला. हा.
रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजसेवेतर्फे वैश्य भवन खेड येथे रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील इयत्ता दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेत यशस्वी झालेल्या वैश्यवाणी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी डॉक्टर आदित्य चिंगडे, वैश्यवाणी समाजसेवा संस्था जिल्हा अध्यक्ष विकास शेट्टे, डॉक्टर शाळीग्राम खातू, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे चेअरमन अरविंद तोडकरी, माधव शेटे, हेमंत शिरगावकर आदी मान्यवरांच्या हस्ते रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला.
आज रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाज सेवा संस्थेतर्फे या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. आमचा समाज विखुरलेला जरी असला तरी मंडणगडपासून राजापूरपर्यंत या गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे दहावीला पंच्याहत्तर टक्के आणि बारावीला सत्तर टक्केपेक्षा जास्त मार्क मिळालेले जवळजवळ पंच्याहत्तर विद्यार्थी या ठिकाणी आले आणि त्यांचे पालक देखील आले. मला या ठिकाणी खेडच्या दोन्ही शैक्षणिक संस्थांचं अभिनंदन करायचं आहे, कारण रोटरी क्लब आणि ज्ञानदीप शिक्षण प्रसारक संस्था या दोन संस्थांमधलेच जवळजवळ या पंच्याहत्तरमधले अठ्ठेचाळीस विद्यार्थी आहेत आणि लांजापासून मंडणगडपर्यंत जे दहावीला पास झाले ते देखील सगळे विद्यार्थी या दोन संस्थांमध्ये येऊन प्रवेशित झालेले आहेत आणि म्हणून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी खेडला घेतला. विद्यार्थ्यांना एवढंच सांगेन की हे समाजाचं तुमचं ऋण आहे आणि समाजाने तुमचा हा गुणगौरव केलेला आहे. जशी तुम्ही शालेय शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती कराल तसं तसं उंच जाल तसं तसं आपला समाज देखील विकसित कसा होईल किंवा समाजासाठी आपल्याला काय करता येईल, समाजाचे ऋण कसे फेडता येतील हे सगळ्या विद्यार्थ्यांनी पाहावं, एवढा संदेश या ठिकाणी मी समाजाचा अध्यक्ष या नात्याने या विद्यार्थ्यांना देतो आणि थांबतो.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान आणि उच्च शिक्षण विभाग यांच्याकडून करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता विद्यार्थी संसदेची स्थापना करण्यात आली आहे. करिअर कट्टा अंतर्गत राबवले जाणारे विविध उपक्रम सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावेत आणि त्या दरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्यांच्या अपेक्षा जाणून घेण्याकरिता विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून ही संसद कार्यरत करणार आहे. या संसदेची रचना करताना प्राप्त मार्गदर्शनानुसार विद्यार्थ्यांचे स्वतंत्र मंत्रिमंडळ तयार करण्यात आले. विद्यार्थी संसदेच्या मुख्यमंत्रीपदी अब्दुल करीम यांची निवड करण्यात आली. नियोजन मंत्री, कायदे आणि शिस्तपालन मंत्री, सामान्य प्रशासन मंत्री, माहिती आणि प्रसारण मंत्री, उद्योजकता विकास मंत्री, रोजगार आणि स्वयंरोजगार मंत्री, कौशल्य विकास मंत्री, संसदीय कार्यमंत्री, महिला आणि बाल कल्याण मंत्री अशा विविध पदांवर विद्यार्थ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या.
विद्यार्थी संसदेअंतर्गत कार्यरत प्रतिनिधींनी कोणते कार्य करावे तसेच त्यांना कोणत्या संधी उपलब्ध आहेत या विषयाचे मार्गदर्शन करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर सी आर साळुंखे यांनी केलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी करिअर कट्टा अंतर्गत दिले जाणारे प्रशिक्षण आणि राज्यस्तरावर राबवले जाणारे उपक्रम व कार्यशाळा यामध्ये सदर प्रतिनिधी कशा पद्धतीने सहभाग घेऊ शकतात याविषयी मार्गदर्शन करून सदर निवडक प्रतिनिधींचं राज्यस्तरीय प्रशिक्षण आणि अधिवेशन आयोजित केलं. यामध्ये विविध I A S अधिकारी विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष सुसंवाद साधतात. तसेच त्यातील काही निवडक विद्यार्थ्यांना राज्य शासन तसेच केंद्र शासनाच्या विविध प्रशासकीय विभागाला भेट देण्याची संधी प्राप्त होते अशी माहिती त्यांनी दिली. करिअर कट्ट्याचे नवनियुक्त सहसमन्वयक प्राध्यापक रोहित कांबळे यांनी आभार प्रदर्शन करून विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेडमधील सेवाभावी संस्था असणाऱ्या मदत ग्रुप खेडतर्फे डॉक्टर दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर दिन साजरा करण्यासाठी मदत ग्रुपचे संचालक डॉक्टर उपेंद्र तलाठी, वैभव खेडेकर, हर्षदीप सासने, तृप्ती गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली मदत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद गांधी, अभिषेक डेरवणकर, विनायक कदम, चंद्रकांत शेलार, ऋषिकेश दरेकर आणि इतर सहकाऱ्यांनी खेडमधील डॉक्टरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांनी उपस्थित बांधवांना पावसाळ्यात होणारे आजार आणि ते आजार होऊ नयेत त्यासाठी कोणती काळजी घ्यावी, दैनंदिन जीवनात मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी सल्ले आणि मार्गदर्शन केलं. तसेच विविध प्रश्नांचं आणि शंकांचं निरसन केलं. पेण तालुक्यातील घरकुल योजनेतील सत्तावीस हजार लाभार्थ्यांनी घरकुल बांधकाम करण्यासाठी भर दिला आहे. मनरेगा योजनेतील जॉब कार्ड लाभार्थ्यांची एकूण सत्तावीस हजार घरकुलांपैकी तीन हजार पाचशे चोवीस लाभार्थींना मनरेगा रक्कम मिळाली आहे. बाकी राहिलेले तेवीस हजार चारशे शहात्तर लाभार्थ्यांचे त्रेसष्ट कोटी अडतीस लाख बावन्न हजार मनरेगा योजनेतील पैसे तातडीने मिळालेच पाहिजेत अशा शब्दात घरकुल योजना आढावा बैठकीत खासदार धैर्यशील पाटील यांनी कर्मचारी वर्गाची कानउघडणी केली. या प्रसंगी जिल्हा नियोजन प्रकल्प संचालक अधिकारी प्रियदर्शनी मोरे, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी भालेराव, गटविकास अधिकारी गजानन लेंडी, वाशी सरपंच संदेश ठाकूर, पेण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आणि पेण तालुका आदिवासी समाज अध्यक्ष जोमाशेठ दरवडा, पेण पंचायत समितीचे सर्व ग्रामपंचायत निष्ठा अधिकारी, पंचायत समितीचे सहाय्य अधिकारी, पेण तालुक्यातील पासष्ट ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आणि ग्रामसेविका उपस्थित होत्या.
नाही, आजची आढावा बैठक केंद्र शासनाच्या अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प की कोणाचाही संसार उघड्यावर राहू नये याकरता प्रत्येकाला घरकुल मिळालं पाहिजे, याकरता पीएम आवास योजना आणि जनमन आवास योजना आणि इतर सुद्धा बऱ्याचशा योजना राज्य सरकारनं सुद्धा या ठिकाणी योजलेल्या आहेत. या सगळ्या योजना चांगल्या पद्धतीनं इथं त्या योजनांचं कार्यान्वयन व्हावं, असलेल्या अडचणी या ठिकाणी दूर व्हाव्यात. विशेषतः दुसरा हप्ता या ठिकाणी न मिळाल्या कारणानं, तिसरा हप्ता न मिळाल्या कारणानं लोकांनी जी स्वतःची घरं जी मोडलेली आहे ते संसार या ठिकाणी पावसामध्ये भिजतायत, अशा पद्धतीच्या तक्रारी या ठिकाणी आल्या. माननीय मोदीजी अत्यंत कटाक्षानं गोरगरिबांना घरकुलं मिळाली पाहिजेत या उद्देशानं काम करत असताना देखील कोणकोणती लिकेजेस या योजनेमध्ये आहेत आणि सरकारी अधिकाऱ्यांकडून काही उणीवा राहतात का याकरता ही आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली होती. अत्यंत चांगल्या पद्धतीनं अधिकाऱ्यांना सुद्धा या बैठकीकरता सहयोग या ठिकाणी केला केलेला आहे. आणि ह्या बैठकीमध्ये नरेगाच्या मास्टर प्लॅनच्या माध्यमातून सत्तावीस हजाराचा जी अतिरिक्त मदत या ठिकाणी जी मिळते ती मिळालीच पाहिजे, हा या ठिकाणी निर्णय या ठिकाणी झालेला आहे. दुसरा तिसरा जो हप्ता मिळण्याकरता जी अडचण येते त्या तांत्रिक अडचणी, कारण शासनाकडे पैसे कमी नाहीयेत, त्या दृष्टिकोनातून काही अडचण नाहीये, परंतु तांत्रिक अडचणी ज्या काय आहेत त्याच्यामध्ये ई केवायसी करणे, जिओ टॅगिंग करणे आणि इतर ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्या तांत्रिक बाबी व्यवस्थितरित्या पूर्ण करणं कराव्यात याच्याकरता तशा पद्धतीच्या सुस्पष्ट सूचना या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत. काही जणांना फेर पडताळणी करून ज्यांचे घरकुलं रिजेक्ट केलेली आहेत, जी वगळलेली आहेत, ती सुद्धा कशा पद्धतीने येतील याचा सुद्धा कायद्याला धरून कशा पद्धतीने येतील याचा सुद्धा विचार या ठिकाणी केलेला आहे. साधारणतः बैठक या ठिकाणी चांगली झालेली आहे. पुन्हा दोन ते तीन महिन्यांनी बैठक घेऊन माननीय मोदीजी यांनी जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जे काम केलेलं आहे, गोरगरिबाचा संसार हा चार भिंतीमध्ये सुरक्षित राहिला पाहिजे, त्याला सुखाचं छप्पर असलं पाहिजे, या भूमिकेकरता या ठिकाणी ही बैठक घेण्यात आली होती आणि ती बैठक या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेली आहे. पुन्हा तीन महिन्यानं आत्ता दिलेल्या सूचनांचा रिव्ह्यू या ठिकाणी घेऊन ही योजना या ठिकाणी जोरात पुढे नेण्याचा प्रयत्न म्हणून ही आजची बैठक इथे योजलेली आहे.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून डॉक्टर्स अहोरात्र सेवा करत असतात. डॉक्टर्स डेच्या शुभदिनी युवा सेना जिल्हा प्रमुख दर्शन महाजन यांच्या वतीने डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. सदरवेळी युवा सेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, शिवसेना उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, माजी नगरसेवक अंकुश विचारे, राजू आमरे, लायन्स क्लब अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, लायन्सचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, गौरव तोडकरी, साहिल बुटाला, साईराज साळवी, प्रथमेश दरेकर, वेदांत चिखले, शहनाज अल्वी, मधुर वंडकर, किशोर साळवी, रोहन भोजने, शैलेश गायकवाड, अरबाज बडे आदी उपस्थित होते.
श्री काडसिद्धेश्वर खोपी मठ संचलित आनंदाश्रम मध्ये मुलांना भेटण्यासाठी मुंबई वाशी येथील ओमकार चॅरिटेबल संस्थेचे सर्व सभासद आले होते. या संस्थेचे विश्वस्त अशोक भोसले यांच्या पुढाकाराने ते मठात आले होते. त्यांनी मुलांसाठी आवश्यक किराणा सामान मठाला दिलं. मठातर्फे संस्थेचे अध्यक्ष आणि ज्येष्ठांचा सत्कार करण्यात आला. सर्व सदस्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. भरणे येथील श्री काळकाई देवी मंदिर सभागृह येथे कृषी विभाग, पंचायत समिती खेड आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय खेड यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिनाचं औचित्य साधून जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण आणि शिवसेनेचे उपनेते संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात विविध योजनेतून लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच नवनवीन कृषीविषयक योजनेची माहिती देण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख सचिन धाडवे, सुधीर भोसले, युवासेना तालुका प्रमुख मिलिंद काते, भरणे ग्रामपंचायत सरपंच संतोष गोवळकर, ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, विश्वास कदम, रवींद्र चाळके, विपुल कदम, माजी तालुका कृषी अधिकारी रवींद्र माळी, मंडळ कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर हे सपत्नीक माळशिरस ते वेळापूर अशा एकोणीस किलोमीटरच्या आषाढी वारीसाठी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारी पालखी सोहळा दोन हजार पंचवीस साठी रवाना झाले आहेत. वारीला जाण्याचं त्यांचं हे तेरावं वर्ष आहे. यावेळी या वारीमध्ये त्यांच्यासह दापोलीचे सचिन गायकवाड, नंदू साळवी यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले. mahad तालुक्यातील चिंभावे येथील रायगड जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेत एकच शिक्षिका कार्यरत असून शाळेवर आणखी एक शिक्षक नेमण्यात यावा अशी मागणी चिंभावे मोहल्ला ग्रामपंचायतीने mahad पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे केली आहे. चिंभावे मोहल्ला येथील उर्दू शाळेत इयत्ता पहिलीपासून सातवी पर्यंतचे वर्ग आहेत. या शाळेची पटसंख्या सोळा आहे. मात्र या सोळा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शाळेत एकच शिक्षिका कार्यरत आहे, तीही नवीन आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. केंद्र प्रमुखांकडे वारंवार विनंती करूनही त्यांनी ग्रामस्थांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केलं. याबाबत चिंभावे मोहल्ला ग्रामपंचायतीने mahad पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी यांना पत्र पाठवून शाळेवर आणखी एक शिक्षक नेमण्याची विनंती वजा मागणी केली आहे. केंद्र प्रमुख फारुख जुवले यांनी याबाबतीत वारंवार पत्र देऊनही दुर्लक्ष केलंय. यापूर्वी शाळेत एकच विद्यार्थी असल्याने शाळा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र यावर्षी सोळा विद्यार्थी संख्या आहे. आता तरी शाळेत एका शिक्षकाची नेमणूक करावी अशी मागणी जमातुल मुस्लिम कमिटी चिंभावे मोहल्ला अध्यक्ष मकबूल चांदले आणि ग्रामस्थांनी केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.